हॅलो, हाय गाईज, नमस्कार. मी Indubai Kale बोलते. हे बघा, बघू शकता तुम्ही, मी मूग भिजू घालून मुगाची डाळ करण्यासाठी मूग भिजू घातले. आणि कसं आहे, मी माझ्या मुलीकडे राहते, त्याच्यामुळं मला काय आता करणं झालं नाही उन्हाळ्यामध्ये. आणि आता आता पावसाळ्याचा मोसम आहे, आता ऊन तरी राहत नाही काही नाही. चला तर म्हटलं जेवढी ऊन आहे तेवढ्या उन्हातच वाळू घालून आपलं डाळ करावं म्हणून थोडीशी डाळ मी पाण्यातून काढून हे का मूग घेते. हे आमचे पाण्याचे दोन टाके आहेत वरती आणि हिरवागार मोगऱ्याचं झाड आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, वातावरण असं मस्त झाले. त्यावेळेस आम्ही आलतो त्यावेळेस घरं नव्हते काही नाही. आता घरं बिरं मस्त एकच नंबर घरं झाले ती, वस्त्या झाल्या ती. आता त्यावेळेस किर ऊन राहत होतं, वातावरण लईच वेगळं वातावरण राहत होतं त्यावेळेस. झाडं जंगलात कुठं जर वनात येऊन राहिलं काय की असं वाटायचं आम्हाला. आम्ही तिकडं मध्ये गावात राहणार लातूरमध्ये, पण आता इथं परत तिकडं आल्याच्या नंतर ना आम्हाला वेगळंच अक्षरशः वाटायचं. हे बघा, आमचं गोलू मोलू मोबाईल बघते ती, किती सांगितलं तरी पण काय मुलं ऐकत नाही ती. हे बघा, मी हे भिजू घातलेले मूग आणून इथं ढीग घातले मी. बघा, असं बघू शकता, असं मूग पाण्यातनं काढून असं एक ओढणीवर आणून टाकले मी. ओढणीवर टाकले. ओढणीवर टाकून मग त्याच्यावरती ना एक झाकण लावायचं वरचं, त्याच कपड्याचं असं झाकण ठेवायचं. झाकलं ना काय होतं, रातभर मूग आपली फुगते, फुगून वरची साल फुगते. साल फुगल्याच्या नंतर कसं होते ते साल वरची आपली डाळ पालिश केल्यासारखी अगदी एकच नंबर पांढरी शुभ्र डाळ होते. ए गोलू मोलू म्हणलं तरी बी त्याने काय ऐकत नाही ती काय, आणि खाली मान घातलेली वर करत नाही ती. नुसतं मोबाईल कार्टून बघण्याच्या नादात लागले ती दोन्ही पोरं. किती केलं तर काय नाही. आणि सुई आहे हाताला गोलूच्या, आमच्या गोलूच्या हाताला सुई असली तरी पण काय गोलू ऐकत नाही काय नाही. तिथूनच हाय बाय डाव्या हातानं करते, त्याचं बघून लहानाचं बघून मोठा पण करतोय. मग त्यांना काय थोडी पण समज नाही काय, आणि किती सांगितलं तर काय ऐकत नाही ते, लहान लहान लेकरं आहे ती. काय बोलला काय नाही. आमच्या चाऊला तर किती बी सांगा, किती बी बोला, चाऊचं काय नाही हो का, डाव्या हातानं हाय करतोय बाय करतोय आमचा गोलू. आणि आमची तनू कसं खाली लोळलेली आहे, लोळून का पप्पाला बोलते, तिच्या पप्पाचा फोन आलाय. आणि मोठे मामा हातात फोन धरून तिला तसंच फिरून फिरून मोबाईल पण दाखवते ती, फिरते, पप्पाला बोलते, मधी जाते बाहेर येते. आमचा मोलू तर मोबाईल बघण्यात मग नाही, त्याला काय कोण बोलते कोण जाते कोण येते त्याचा काय पत्ता लागत नाही काही नाही. हे बघा, अजून पण मी मूग काढते पाण्यातून. चांगलं असं मूग पाण्यातून एक 15-20 मिनिट पाण्यात ठेवलं ना, मुगाची डाळ आपली एकच नंबर अशी डाळ होते. आणि हे बघा, आता माझे मुलगा सून पण गावी गेले होते. हिरवीगार असं मनी प्लांट आला होता, काय मांजरानं कतरले म्हणून माहीत नाही, उंदरानं कतरले माहीत नाही. तो का कतरून चांगलं येल आल्या, येलाचं मग खराब केलं आहे आपल्या मनी प्लांटचं. बघू शकता मस्त असं 2-3 नमुन्याचं मनी प्लांटचं येल होता. हे बघा, आणि शोचे पण झाडं होते, पामचे इकडचं झाडं होते, तुळशीचे बिळशीचे सगळे असे. आता 1-2-3 दिवस त्यांनी गावाला गेले होते ना, सगळे वाळून गेले ते. पाण्याचे माठ बीठ आहे आमचं सगळं तिथंच.
हे बघा, बघू शकता. आणि ही माझी बोर आहे. बोर कसं, आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस आम्हाला प्यायला पाण्याचं वांदे होते. ज्याच्या घरी बोर होती त्यांनी बोरवाले लोक पाणी आम्हाला अक्षरशः देत नव्हते, करत नव्हते. मी 2 रुपयाला घागर म्हणलं तरी सुद्धा त्यांनी पाणी देत नव्हते आम्हाला. आम्ही पैसे देऊन पाणी देत नव्हते. तुम्ही नेऊन झाडाला घालता करता पाणी म्हणून. मी कपड्या भांड्याचं पाणी साठवून जमा करून झाडाला घालून झाडं वाढवले. अशा परिस्थितीत मी इथं दिवस काढले. आणि आता घरात आमच्या जे बोर मारलं ना, बोरला पाणी भरपूरच पाणी आहे. हे बघा, बघू शकता, आमची रिक्षा आहे समोर. हे का घरं बिरं झाले ती मस्त. घरच नव्हते त्यावेळेस, अजिबात एकसुद्धा घर नव्हतं. रानात येऊन राहिल्यासारखं होतं आमचं घर. आजूबाजूला गार्डन बिर्डन आता झाले मस्त, गोडाऊन बिडाऊन झाले, झाडं झाले ती मस्त भरपूर अशी. आणि आता जेवण्यासाठी काय केलं तर घोळाची भाजी केली. हे बघा, लोखंडाच्या तव्यामध्ये घोळाची भाजी केली. घोळाची भाजी लोखंडाच्या तव्यात केल्यावर कसं असते, खायला विटामिन, कॅल्शियम असं काय काय पोषण भेटते. त्याच्यामुळं ना लोखंडाची कढई असो किंवा लोखंडाचा तवा असो किंवा काही असो, लोखंडाच्या भांड्यामध्येच हे असे पदार्थ करायचे. शरीराला चांगलं असते, थंडी असते, पोषण भेटते आपल्या शरीरासाठी, एकदम एक नंबर असते. आणि हे बघा, आम्ही सपक वरण पण केलं. सपक वरण कसं काय आलं, लहान मुलं आहे ती तिखट खात नाही, ती तिखट खात नाही म्हणून मी त्यांच्यासाठी मस्त असं सपक वरण केलं आहे. आणि सकाळ भात घातलं होतं, नाश्ता केले होते, सगळ्याच्या नाश्त्याला भात संपून गेला होता. मग आता आणि दुसरा भात मी म्हणते जास्ती घाल. आणि त्या आहे ती चार लेकरं आहे ती खाते, दिवसभर भात खात राहते ती, मग भात खाते, त्याच्यामुळे जर भात घाल म्हणून मी म्हणाले सांगते. ठीक आहे, काय व्हायला म्हणा, आता परत एकदा भात. ते बघा, भाकरी केली मस्तपैकी. घरात सगळं किचन वाट्यावर आपल्या पसारा पडला आहे, बघू शकता मी. हे करून असं हे बघा, किती बी पण पसारा केला ना, काढलं लेकरं पसारा ठेवत नाही, ती पसारा करते किचन वाट्यावर. हे सगळं दुधाचं, भाजीचं, तेलाची केटली बिटली हे तरी राहतेच, तुम्हाला माहिती आहे. किचन वाट्याशिवाय त्याला ठेवायला जागा नसते खाली. आणि आता माझी लहान झाले ना, ते लहान नात काही ठेवतच नाही. भाकरी पातळ अशी मस्तपैकी झाले ते. आणि कसं तुम्ही तुमचा अगोदर पूजाची दाखवून नंतरच मग दुसरा व्हिडिओ दाखवायची. आता मी देवपूजा करत नाही. आज कसं आमच्या भावकीतलं वारलेलं आहे, सुतक पडलेलं आहे, त्याच्यामुळं ना मी देवपूजा करत नाही. त्यांचं हे काय दिवसाचं बिवसाचं झाल्याशिवाय नववं दहावं काय असतं ते झाल्याशिवाय म्हणून मी देवपूजा करत नाही. हे आता का आता मी ते तुम्ही बघा, समजून घ्या. आणि आता आमच्या गोलूला ना ॲडमिट केलं होतं. आमचा गोलू दवाखान्यात गेला होता, त्याच्या हातातले आज वाटलं होतं, त्याचं बड्डे आहे. मग डॉक्टरांनी म्हटलं आता बघू दिवसभरात कसा काय त्याची तब्येत, मग त्याच्या तब्येतीत सुधार, मग सुई काढू म्हणून. आता काय सुई काढले नाही काय नाही, परत पाठवून दिले. हे बघा, आमची चिल्लर ना घरात गर्दा करते करते, मस्ती करते. आमची चाऊचं तर मूड हाफ झाला आहे. मामा मला मोबाईल देत नाही तर बघायला आणि TV पण बघायला देत नाही. ती रिमोट हातात घेऊन बसले ती. मामा मी आता दिवसभर बघतो, तू रातभर बघ म्हणून तिला म्हणलेले ती. मामा मग वा मामा असंच करते ती म्हणून मला ते सांगते. आमचे बोर होते ते बारके हे बघा, मूग भिजू घातलेली मूग होती. आज सकाळपरी बाहेर वाळू म्हणलं तर इकडे एक चार दाणे, तिकडे चार दाणे फेकाफेकी करून आमचे लहान लहान पोरं आहे तिथे सगळे पोरं वाळू घालून गेले ती येडं वाकडं. त्यांना काय नीट वाळू घालता पण आलं नाही काय नाही. एक तर अगोदरच ऊन नाही, कुठं पातळ घातले, कुठं जाड ऊन घालून हे करून त्याने आडवं तिडवं वाळात टाकून गेले. तर हे बघा, बघू शकता मी वातावरण कसं आहे, आभाळ आहे. आभाळामुळं ना तर काही वस्तू वाळत नाही काय नाही. आता मला पण नाही घरात आहे का नाही डाळ. आज मी ना आमच्या त्या आता त्याला भरडी करावं म्हणून आहे का डाळ म्हणलं तर डाळ नाही सांगितली सून माझी, म्हणून मी चला तर मग मूग तर पाण्यातून काढा म्हणून मग परत एकदा येऊन मी वरून हात फिरवून गेले पातळ चौकडून. हे बघा शकता तुम्ही, आता ऊन तरी नाही पण हवा खेळताना असं दमटून तरी ठेवू शकत नाही. दमटल्यावर मोड येते आहे, तसं कसं ठेवायचं म्हणून आता हव्याला तर घालायचं म्हणून हव्याला घातले मी. हव्याला घातलं ते काय वाळत नाही काही नाही. आता का किती दिवस लागले काय माहिती वाळायला. ऊन असलं तर 2 दिवसात वाळते, ऊनच नाही. त्यामुळं आता जेव्हा वाळाल तेव्हा वाळाल म्हणून मी आज आता पसर करावं म्हणून परत एकदा चौकडलं गोळा केले हातानं बारीक जिकडे तिकडं पडलेलं दाना दाना गोळा करून मग मी आणि माझ्या पण हातानं मी पसर केले. पसर करून हे बघा, बघू शकता तुम्ही, एकत्र केले. आणि ऊन तरी नाही पण वर आले तर चरचरा पाय पण बाजूला येत, खाली खाली पाय ठेवू देत नाही. हे वातावरण गरम आहे ना, त्या गरमीच्या वातावरणामुळं वाफीमुळं छत तापलं आहे. छत तापल्यामुळं छतावर पाय खाली ठेवू देत नाही ती. तसंच आले मी वरती. हे बघा, आमचं मोगऱ्याचं झाड तर तुम्हाला दाखवलंच होतं. हे बघा मोगऱ्याचं झाड पण, मोगऱ्याला फुलं पण भरपूर लागली ती. हिरवागार असा मोगरा आलाय, कळ्या आले, ते सगळं वातावरण छान आहे. पण कसं आहे ते ह्या पावसामुळं माझी मूग वाळायची मला टेन्शनला, मूग वाळते का नाही, वाळते का नाही. आणि आता जेवणासाठी मग हे दुपारच्या जेवणाला जेवण करता भूक लागल्या म्हणून सगळ्यांनी जेवायला चला जेवायला चला म्हणून जेवायला येऊन बसले ती. जेवायला येऊन बसल्यावर मग कोण काय जेवणार आहे, कोण काय जेवणार आहे पहिले मी विचारते, तरी ते काय म्हणते ती, मग कोणाला काहीच पाहिजे, कोणाला काहीच पाहिजे असं म्हणते ते. मग ऐकत नाही ते का. आणि लेकरं हो का किती बी केलं तर लेकरं काय ऐकत नाहीत. आमची लेकरं लई मस्ती करते ती. काय बोलायचं काय सांगायचं लेकरांना, अशी लेकरं आहे ती व बिलकुल ऐकत नाही ती लेकरं. मग आता सगळे जेवा म्हणून मी सगळ्याचे ताटं करते. आता कोण कोण जेवते कोण कोण नाही बघते. आता माझा मोठा मुलगा तर जेवण केला होता म्हणून त्यानं गेला बाहेर. मग आता आमच्या महेशची तर तब्येत बरी नाही. महेश पण काय खाल्ला, गोळ्या खायापुरतं तेवढंच खाल्ला, तेवढंच खाऊन झोपला. आता मी तीन तीन तर ताटं करते.
तीन ताटं करते. बघू आता कोण कोण जेवायला बसते, कोण कोण नाही, त्याच्या अनुसार. आता मनालीचं तर उपास आहे, मनाली जेवणार नाही. सून आहे माझी ते लहान, जेवणार नाही ते ना. मग आता जे बी जेवते त्यांच्यासाठी तेवढेच ताटं बनविते, तेवढेच आम्ही बसून जेवता. दुपारच्या जेवणाला सगळं पसारा तर सामान आणून ठेवलं आहे. हे बघा, बघू शकता. पुन्हा कोणाला वाढू, कोण कोण जेवणार आहे असं करून मी विचारते त्यांना. मग हे बघा, शेपूची भाजी आहे, गोळाची भाजी, शेंगदाण्याची चटणी, भात, भाकरी असे सगळे तीन ताटं वाढले मी. आणि आमची चाऊ काय म्हणते, मला नुसतं डाळ भात द्या म्हणून ती डाळ भात खाते म्हणताना मी तिला फक्त डाळ भात वाढले. आणि आमचा गोलू काय करतोय, आम्ही सगळे जेवणाऱ्याचे का आम्ही कोण कोण बसले काय काय नाही त्यांचे व्हिडिओ करतोय. आमची आजी पण जेवायला येऊन बसले आहे. मी म्हणते, म्हणालेलं तुझा उपास आहे तर शाबू बिबू करून खा गं, मंगळवार आहे म्हणते. आमचा महेश भाऊ का झोपला आहे, त्याची तर तब्येतच बरी नाही. आणि आमचा मोलू त्याला चिडवितोय गोलूला, मला दे तुला दे म्हणते. आणि मोबाईलला त्याच्याकडनं मी घेतो तू घेतो चालेल. आमची चाऊ तर काय मोठी असून पण ऐकत नाही, तिनं मोबाईल इसकाटून घ्यायचं करते एकमेकाच्या हातातून. आता जेवले ते जेवून येऊन का वरं पण त्यांचं तेच चालले, मस्ती चालले, काय सांगायचं काय नाही. लई व मुलं कटकट तेवढे ताप देते, ते उपद्र देते ते. त्यांची शाळा असलेली चांगली आहे. शाळात गेलं ना मग घरामध्ये निवांत शांत असतंय. सकाळ सकाळ ना एवढं वैताग देते त्यांना. आता सुट्टीच्या दिवसात तर इतकं बेजार करतात, काही विचारूच नका तुम्ही. हे बघा, आमची तनिष्का अंग तोंड सगळं खरकटं मुसरं करून फिरते, खाते. तसंच हे बघा, मस्त असं वातावरण तरी झाले एक नंबर. पण मोगऱ्याचे फुलं निघाले, छान मोगऱ्याचे फुलं निघाले. बघा, एवढे असे असे मोगऱ्याचे फुलं निघाले. मी मोगऱ्याचे फुलं पण मस्तपैकी ते काढले. आणि मोगऱ्याच्या फुलातच आमच्या तोंडलीचं झाड आले, त्याच्यात तोंडली तर निघालेत माझे पाच सात तोंडली बी बघू शकता तुम्ही. छान पाच सात तोंडले निघाले, पाच सात तोंडले. आणि तोंडली कशी गोड तोंडली आहे, तोंडली लई भारी आहे खायला. तोंड जरा आलं केलं, तोंडाला मवा बिवा झाला केला ना, ते तोंडली तोंडली खाल्लं ना आपलं तोंडातला मवा सगळा जातो, तोंड आपलं क्लिअर साफ होते. काही थोडे मी फुलं काढले, काही थोडे कळ्या काढले. एकदम अगदी नंबर एक आहे आमचा मोगराच. हे बघा, बघू शकता.